ही बघा आपल्या हरभऱ्याची भाजी तयार आहे. नमस्कार, शारदाज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला आज बनवूया आपण हिरव्या हरभऱ्याची भाजी. हा हरभरा चला कशी बनवायची आहे ते बघूया आपण. त्यासाठी लागणारं साहित्य: एक टोमॅटो, एक कांदा, लसणची पेस्ट, जिरे, मिरची पावडर, मसाला, मीठ, हळद आणि धने. हरभरे आपण घाट्यामधून काढून घेतलेले आहे. तर चला बघू कशी भाजी बनवायची आहे. हे बघा, आपण कढई ठेवून घेतलेले आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाक. तेल गरम झालं की आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊया. याची ग्रेव्ही बनवून घेऊया आणि लसणची पेस्ट, याच्यामध्ये जिरे टाकून आता आपण कांदा आणि टमाट्याची पेस्ट टाकून घेऊया. हे बघा, आपल्या ग्रेव्हीला किती मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यात राहिलेले मसाले घालू. मसाला, लाल तिखट, हळदी पावडर. आता आपण याच्यामध्ये हे हरभरे टाकून घेऊया. थोडंसं कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण याला झाकण ठेवून 10 मिनिटं शिजू देऊया. ही बघा, आपली हरभऱ्याची भाजी तयार आहे.